नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय दोन प्रकारचे बेसिक मिल्कशेक. तर ही जी रेसिपी आहे ना ती एकदम ओरिजिनल आहे, म्हणजे आईस्क्रीम पार्लरमध्ये किंवा मोठमोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने मिल्कशेक बनवला जातो ना तीच रेसिपी आणि त्याच सगळ्या सिक्रेट टिप्स आणि ट्रिक्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय इंटरेस्टिंग रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे अर्थातच ज्युसरचं भांडं, ठीक आहे. आणि यामध्ये आपण ॲड करतोय सगळ्यात आधी दूध. तर हे तापवून थंड केलेलं दूध आहे, म्हणजे साय वगैरे तुम्ही काढून घेतली तरीही चालेल. तर हे चिल्ड दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. गाईचं म्हशीचं कोणतंही चालेल, किंवा जर तुम्हाला सवय असेल आणि पचत असेल तर कच्चं दूध इथे वापरलं तरीही चालेल, पण हे थंड असावं. ओके, तर अर्धा कप एवढं दूध मी यामध्ये ॲड केलं. आता यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे साखर, पण इथे आपल्याला कंपल्सरी पिठी साखरच वापरायची आहे. सो मी इथे दोन टेबलस्पून एवढी पिठी साखर घेते आहे, तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता यामध्येच आपण ॲड करतोय Vanilla Essence, कारण हा Vanilla milkshake आहे. तर साधारणपणे वन फोर्थ टीस्पून एवढा इसेन्स मी यामध्ये ॲड करते. तर आता हे आपल्याला बंद करायचं आहे, क्लोज करायचं आहे लिड, आणि मिक्सरमध्ये अगदी वीस सेकंदासाठीच हे छानपैकी चर्न करून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे आपण अख्खी साखर का नाही वापरली, पिठी साखरच का वापरली? कारण जर आपण अख्खी साखर वापरली ना तर ती मिक्सरमध्ये बारीक करायला आपल्याला वेळ लागतो आणि मग जास्त वेळ तुम्हाला दूध फिरवून घ्यावं लागलं असतं मिक्सरमधनं आणि त्यामुळे ते पातळ होत गेलं असतं. ठीक आहे, त्यामुळे कधीही मिल्कशेक बनवताना पिठी साखरच वापरायची. तर आता हे छान चर्न केल्यानंतर आपण यामध्ये ॲड करतोय व्हॅनिला आईस्क्रीम, साधारणपणे तीन स्कूप. तर तीन स्कूप एवढं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. मोठमोठ्या आईस्क्रीम पार्लरमध्ये सुद्धा हेच प्रमाण फॉलो केलं जातं. तर आता हे बंद करायचं आपल्याला झाकण आणि मिक्सरमधून हे साधारणपणे जास्तीत जास्त दहा सेकंदच आपल्याला फिरवायचं आहे, जास्त नाही, कारण जर तुम्ही अजून जास्त फिरवत बसलात तर मग ते पुन्हा पातळ होण्याची शक्यता आहे, मिल्कशेक पातळ होऊन जाईल. त्यामुळे दहा सेकंदापेक्षा जास्त फिरवायचं नाही. ठीक आहे, सो बघू शकताय मस्त क्रीमी फेसळलेलं असं हे मिश्रण आपलं तयार झालंय. आणि यामध्ये आता एक सिक्रेट गोष्ट म्हणजे फ्रेश क्रीम. येस, मोठमोठ्या लॅविश फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये वगैरे जो मिल्कशेक असतो तो एकदम क्रीमी आणि टेस्टी का लागतो, कारण त्यामध्ये फ्रेश क्रीम यूज केलेली असते. आणि अमूलची फ्रेश क्रीम शक्यतो तुम्ही इथे वापरा, किंवा घरातली फेटून घेतलेली साय यूज केली ना तरीही चालेल. दोन ते तीन टेबलस्पून एवढी साय किंवा फ्रेश क्रीम आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. आणि ही ॲड केल्यानंतर ना चर्न करायचं नाही आहे बरं का, हाताने ते छानपैकी असं जस्ट वरचेवर मिक्स करायचं आहे, नाहीतर मग पुन्हा मिल्कशेक पातळ होतो. तर या सगळ्या बेसिक टिप्स आहेत, नक्की फॉलो करा आणि घरच्या घरी एकदम हायजेनिक पद्धतीने एकदम अस्सल ऑथेंटिक मिल्कशेक तयार करा. सो चला मंडळी, आता सेम पद्धतीने आपण चॉकलेट मिल्कशेकसुद्धा तयार करून घेऊयात. तर पुन्हा एकदा ज्युसरच्या भांड्यामध्ये मी ॲड करत आहे अर्धा कप एवढं दूध. अगेन चिल्ड दूध घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला आवडत असेल तर कच्चं वापरा किंवा तापवून थंड केलेलं वापरा.
आता यामध्ये मी एक टेबलस्पूनच फक्त पिठी साखर ॲड करते, कारण यामध्ये आपण ॲड करणार आहोत चॉकलेट सिरप किंवा चॉकलेट सॉस. तर इथे मी चॉकलेट गनाश यूज करते घरी तयार केलेलं, साधारणपणे दोन ते तीन टेबलस्पून. सो जर तुम्ही चॉकलेट गनाश किंवा चॉकलेट सिरप जास्त वापरणार असाल तर तुम्ही साखर स्किप केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर आता पहिल्यांदा या गोष्टी आपण चर्न करून घेऊयात, जास्तीत जास्त वीस सेकंदासाठी, त्यापेक्षा जास्त नाही. सो बघू शकता हे छानपैकी मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये अगेन आपण ॲड करणार आहोत चॉकलेट आईस्क्रीम. तर पुन्हा तीन स्कूप एवढं चॉकलेट आईस्क्रीम आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. बाय the way, हे व्हॅनिला आईस्क्रीम आणि चॉकलेट आईस्क्रीम जर तुम्हाला घरी बनवायचं असेल किंवा होममेड यूज करायचं असेल तर या सगळ्या रेसिपीज ऑलरेडी मी आपल्या चॅनलवरती बनवलेल्या आहेत मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षीसुद्धा. तर त्याच्या लिंक्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, ठीक आहे. सो आता आईस्क्रीम ॲड केल्यानंतर पुन्हा दहा सेकंदासाठीच मी हे व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, ओके. आणि त्यामध्ये पुन्हा एकदा मी दोन ते तीन टेबलस्पून एवढी फ्रेश क्रीम ॲड करते. By the way, he fresh cream ना मी दुसऱ्या कुठल्या तरी ब्रँडची यूज केली होती, त्यामुळे त्याला व्यवस्थित टेक्स्चर नाही आहे, ठीक आहे. पण तुम्ही अमूलची यूज करा किंवा घरातली यूज केली तरीही चालेल. So yes, fresh cream add केल्यानंतर अजिबात चर्न करायचं नाही, मिक्सरमधून ते फिरवत बसायचं नाही, जस्ट हाताने ती विरघळवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि सर्व करायचा मिल्कशेक. सो मंडळी, हे दोन बेसिक प्रकार होते मिल्कशेकचे आणि याच्यामध्येच पुढे जाऊन फ्लेवरिंग वगैरे केलं जातं किंवा ओरिजिनल फळं वगैरे यूज केली तर थिक मिल्कशेक बनवता येतात यापासूनच. त्यामुळेच या दोन रेसिपीज आज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. नक्की बनवून बघा हे दोन्ही मिल्कशेक, मला खात्री आहे तुम्हाला खूप जास्त आवडतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.